नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आता तो प्रत्येक वेळी तुम्हाला डावलं जात आहे. पक्षापेक्षाही आपण नेतापेक्षाही कार्यकर्ते मोठे असतात. दुसऱ्या पक्षात नेते मोठे असतील पण आमच्या पक्षात कार्यकर्ता मोठा असतात. कार्यकर्ता असला तर नेता असू शकतोय. बाकीकडे सगळं नेत्यावर चालतंय पण आपल्या कार्यकर्त्यावर चालतंय. साहेब, आपल्यावर अन्याय झाला ही भावना अख्ख्या महाराष्ट्रात नाही देशात घडली. युट्यूब बघा विशाल पाटील, टीव्ही बघा विशाल पाटील, दुसरं नावच नाही. मला वाटतं खासदारापेक्षा मोठं झालं आपण आता. नावं सांगायची गरज नाही, खासदार तर झालायच आपण, नावाची गरज नाही. खासदार आता अख्ख्या देशाला माहिती आहे विशाल पाटील आहेत म्हणून. उद्या जरी आपण झालोयच खासदार, सध्या नाव खासदार म्हणून परिचित झालंय. म्हणून माझी इच्छा अशी आहे, आपण ताकदी लढा, आम्ही ताकद लावू. आमची इच्छा अशी आहे, या ग्रामीण भागातली जी पोरं असतील ती जर आपल्याकडे चुकून आली तर त्याचे एक नंबर काम करून द्या. पाणी बिणी आपण आपल्या प्रतिदादा इथे होते, प्रतिदादा खासदार असताना ते कुठले तरी केंद्रीय केंद्रीय खासदार होते, मंत्री होते, त्या मंत्रीच्या उद्देशानं आपले पैसे आले. तिथं कोणतरी उठतंय, मी पैसे आणलं, तू पैसे आणलं, पाणी आणलं, कशा सांगतो पाणी तू, मला माहित नाही तर पाणी कुठं आलं. काँग्रेसच्या नेत्यांना ही समजत नाही. मला नेते मंत्रीचा लूज दिसतात म्हणजे काँग्रेसचे. काय झालं साहेब, एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वातंत्र्यानंतर काँग्रेसच होतं. स्वप्नील शिंदे साहेब आपण वरती आहोत साहेब. एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला, त्यावेळी भारत स्वतंत्र काँग्रेसच पक्ष होता, दुसरा पक्ष नव्हता. हे मी मान्य केलो. पन्नास वर्ष काँग्रेसची सत्ता भोगली, हे मी मान्य केलो. पुढे काय झालं, काँग्रेसने रस्ता बनवली. अगोदर आपण आता रस्ता नवीन झालेले भारी केले भाजपनं असं म्हणता येत. अगोदर रस्ता केल्याशिवाय भाजपनं वर रस्ता केला का? रस्ता तयार झाल्याशिवाय डांबरी करताच येत नाही साहेब. रस्ता कोण केला? काँग्रेसने केला. हे लोकांना तुमच्या काँग्रेसचं तर सांगत नाही लोकांना. एक तर बंधारा मोदीने बांधला का? नाही. टोल होता का रस्त्याला अगोदर? आपण टोल अगोदर पैसे भरलो जातोय, टोलचे अगोदर पैसे भरून आता आपण रस्त्यावर येतोय, तरी टोलला काय? अगोदर रस्ते होता तो टोल होता का? काँग्रेस सरकारमध्ये टोल होता का सांगा ना. मग आता टोल काय, रस्ता ते बांधून काय फायदा? मग ते तर घोळ आहे ना, ते लोकांना सांगत आहे, काँग्रेसवाल्यांना प्रचार करता येतं, ही मोठी खंत आहे साहेब. असं कोणतर काँग्रेसचा नेता पाहिजे की असे प्रचार करावं. बंधारा मी बांधलाय, बंधाऱ्यात पाणी सोडला तुम्ही, ते कॅनल झालं, कॅनल कोण केलं साहेब अगोदर?
साहेब हॅलो, भावना अगदी तीव्र आहेत. असा एखादा खासदार बोलला पाहिजे काँग्रेसचा, त्या पद्धतीत अभ्यासमध्ये विशालदादा आहेत, त्यांना डावलं जातंय, दुसरा कोणातरी पाठवून द्यायचा आपण. विषय कसा, रोड करताना रोड काँग्रेसनं केला, त्याला ॲक्विजिशन करावं लागते, रोड करावं लागते, त्यानंतर मग रोड बनते, त्याच्यावर डांबरी टाकले फक्त तुम्ही, दुसरं काय केलं, रस्ता लई भारी झालाय, ठीक आहे, हे मान्य करतो ना आपण. पण तुम्ही हे मान्य करता, काँग्रेसला सांगत नाही, काँग्रेसला प्रचार आतापर्यंत एकदा तरी काँग्रेसनं माझा माझा काँग्रेस पक्ष किंवा मनमोहन सिंग इंदिरा गांधीचं मोदी मै मोदू असं कुठं झाले का? काँग्रेसवाले करत नव्हते. आमच्याकडे कसं आहे, आम्ही ग्रामीण भागात कार्यक्रम करत आहे, आम्हाला जास्त बोलता येत नाही. मोदी सरकारच म्हणतो ते मोदी तेच बापाच आहे का लागा, आम्ही मला तो बी मतदार आहे, कुठला काय धंदा लावलाय, असं बोलत नाही साहेब, असं कोणतरी बोलणार पाहिजे. टायमिंग अजून दहापर्यंत जाऊ दे, टायमिंग असेल तर बघू काय करणार आहे त्याचं. हॅलो, ठीक आहे, बोलतो साहेब, कोणतरी बोला बोला, पुढे कोण बोलणार?
धन्यवाद दादा, या ठिकाणी आपण आपलं मनोगत व्यक्त व्यक्त केल्याबद्दल.
जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही आमच्या सर्व माडग्याळ गावातल्या पंचक्रोशी तसेच सर्व पंचायत समितीगण आणि जत तालुक्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदान देण्याचा प्रयत्न करू. आम्ही सगळ्यांनी त्याच्यासाठी धडपडू आणि आम्हा सगळ्या मतदारांना एक मला कळकळीची विनंती करायची आहे, बदल हा काळाला काळाची गरज असते. बदल झाल्याशिवाय अनेक गोष्टी, कारण कसं होतं, एखाद्याचं सारखं सारखं जर त्यांच्याकडेच नेतृत्व चाललं की त्यांना असं वाटतं की हे आमचं घेतलेलं एक पिंड आहे आणि हे पिंड आपल्याला कोणीच मोडू शकत नाही, त्यांना एक प्रकारची उर्मी येत असते. ती उर्मी जर आपल्याला घालवायची असेल आणि कमी करायची असेल तर आपल्याला बदल हा नियतीनं ठरवलेला असतो आणि तो बदल आपण घडवून आणला पाहिजे, आणखीन आपल्या जिल्ह्याच्या विकासाला हातभार लावला पाहिजे. एवढंच बोलून सर्व मतदारांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपल्या जत त्याचबरोबर आपल्या पंचकृषीच्या माध्यमात जास्त मताधिकार त्यांना देऊया अशी आपल्या सर्व मंचांच्या पदाधिकारी आणि सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतोय. थांबतोय. जय हिंद, जय भारत.
Thank you sir, तुम्ही अगदी चांगल्या.
माडग्याळ पंचक्रोशीतून आलेले सर्व मतदार बंधूंचे पहिला मी आभार मानतो की आपण स्वतः मान्य विक्रमदादा सावंत व विशालदादा पाटील यांच्यावर जी प्रेम करणारे व्यक्ती आहात ते सर्वांनी काँग्रेस पक्षावर प्रेम, जसं ह्या माडग्याळ पंचक्रोशीत जसं प्रेम केलं तसं सर्वांनी विशालदादा यांच्यावर प्रेम करून विशालदादांना लिफाफा या चिन्हावरती बटन मारून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं. ह्याचं कारण असं आहे की मागील पाच वर्षात आपण बघितलंय की आपण एक भुसगाव निवडून दिलो होतो जिल्हा परिषदला. ते भुसगाव असं आहे तो आमदारकी स्वप्न बघायला. मला त्यांचं एकच सांगणं आहे खासदारांना की त्यांनी दहा वर्षात जत शहरात एकही रुपये निधी आजपर्यंत कधी दिलेला नाही.
त्यामुळं म्हणजे तुम्ही आयबीपी एबीपी न्यूजला बघितला चला की सर्वात ना करते खासदार कोण असतील, नापास खासदार, ते आपल्या जिल्ह्यातले खासदार एक नंबरला आहेत. त्यामुळे आपण ओळखून घ्या की खासदार आपल्यासाठी काय केले आणि काय नाही. त्यामुळे राहताना तो पाण्याचा विषय, माननीय विशालदादांचे मोठे बंधू प्रतिभा पाटील यांनी जेव्हा राज्यमंत्री होते ते स्वतः एआयबीपी स्कीम मधून त्यांनी जे काम केलं त्यामुळे आपलं जे पाणी आपल्या शिवारात आलं आणि मध्यंतरी जो पाणी स्कीम होती ते स्वतः माननीय आमदार विक्रम सावंत यांनी प्रयत्न करून माडगाव शहरात पाणी आणलं होतं. पण आपल्यातले जे डुप्लिकेट नेते आहेत ते मिरवणूक काढून जे वावरले त्यांनी स्वतः मी पाणी आणलोय असं सिद्ध करण्यासाठी स्टँडिंग आमदार विक्रम सावंत यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. पण माडगाव माडगाव पंचक्रोशी एवढी जनता हुशार आहे, त्यांना सर्व माहिती होतं की डुप्लिकेट खासदार कोण आहेत आणि डुप्लिकेट जे भावी आमदार आहेत त्यांनी काय प्रयत्न केला व स्वतःचं नाव करण्यासाठी किती त्यांना बदनाम केलं. तेव्हा माझी एकच विनंती आहे, जर आपल्या तालुक्याचा विकास व आपल्या तालुक्यात प्रत्येक गावात पाणी जाणार असेल तर आपण माननीय विशालदादा पाटील यांना पाकिट चिन्हावरती लिफाफावरती बटन मारून भरघोस मतं निवडून द्यावं ही तुम्हाला एक विनंती करतो. थांबतो.
पंचक्रोशीतून उपस्थित असणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी, खरं तर फार वेळ झालेला आहे, परंतु तुम्ही सुद्धा तेवढ्याच आतुरतेनं दादांची वाट बघत होता. सकाळचा जो उत्साह दादांचा होता त्याच पद्धतीने या शेवटच्या क्षणापर्यंत तो उत्साह वाढवण्याचं काम या माडग्यामधल्या तरुण मुलांनी केलेलं. दादा, तुमच्याबद्दल या भागातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये एक मनापासून आत्मीयता आहे, मनापासून प्रेम आहे, आपुलकी आहे. वसंतदादांच्या घरातला कुठलाही माणूस या भागामध्ये कधीही आला तरी त्याच्याबद्दल ही भावना अशीच राहणार, कारण तुम्ही एवढं प्रेम दिलेलं आहे. मगाशी आता सांगितलं कोरे काकांनी की या भागामधल्या सगळ्या माणसांना वसंतदादांनी भरभरून दिलेलं आहे आणि त्यांच्या नातवाला आज एक तिकीट मागत असताना खरं तर दादा मला असं वाटतंय खासदार म्हणजे फार मोठं नाही, वसंतदादांचा नातू हे फार फार मोठं आहे, हेच मोठं आहे आणि त्यांना खासदार म्हणजे फार काय महत्वाचं नाही. परंतु या महत्वाच्या नसणाऱ्या गोष्टीकडे सुद्धा जाणून बुजून या जिल्ह्यातल्या एका हुशार तरुण माणसाला या राजकारणात येण्यापासून रोखण्याचे हजारो प्रयत्न.
गेली पंधरा वीस वर्ष झालं अशा पद्धतीनं प्रयत्न चालू आहे. परंतु मागच्या वेळेस सुद्धा अचानकपणे आपल्याला स्वाभिमानीतून उभा राहावं लागलं, आपल्याला लढा द्यावा लागला. अचानक वेगळ्या पक्षात जाऊन वेगळं चिन्ह घेऊन आपण लढलो होतो, परंतु त्यावेळेस तुम्हाला पाडायचं म्हणून, तुम्हाला कशाही पद्धतीनं या निवडणुकीत मागच्या पाडायचं म्हणून भाजपने एक खेळी केली होती. वंचित आघाडीमधून एक उमेदवार उभा केला होता, तरी सुद्धा तुम्हाला दोन नंबरची मतं पडली होती. आज परिस्थिती काय आहे? हे वंचित आघाडीमधून उभार उभारलेले मागच्या वेळेसचे उमेदवार आणि सध्याचे उमेदवार हे दोघे एकाच व्यासपीठावर आहेत. म्हणजे समजून घ्यायचं की दादांना अडवण्यासाठी मागच्या वेळेस हा डाव खेळला होता आणि यावेळेस दादांना तिकीट मिळू नये, चिन्ह मिळू नये, बॅलेट पेपरवर लवकर नाव येऊ नये, बरेच काय काय प्रकार केले. परंतु दादा या प्रकारातून सुद्धा बाहेर आले आणि लोकांच्या हाकेला ओ दिले. आणि तुम्ही आम्ही सर्वांनी सांगितलं, दादांचं फॉर्म भरायला सगळेजण आपण मंडळी गेलो होतो, त्यावेळेस तिथला समूह बघितला, लोकांची भावना समजली आणि दादांनी निश्चय केला, आज पक्ष काय म्हणतंय हे मला बघायचं नाही आहे, कोण काय सांगतंय हे ऐकायचं नाही आहे. माझ्या सांगली जिल्ह्यातली जनता, आदरणीय वसंतदादांच्या विचाराची जनता ही माझ्या पाठीशी ठामपणे आहे, हा विश्वास घेऊन दादा इलेक्शन लढवत. मतदारसंघात गेलो तर तिथून पण विरघळलेला आहे. म्हणजे केवळ आश्वासनं देण्याची कामं या दहा वर्षात या संजय काका पाटलांनी केली. परंतु तुम्हाला आम्हाला विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे, मला तर अभिमान आहे की आम्ही जे नेतृत्व स्वीकारलेलं आहे ते आदरणीय विशालदादा पाटील यांची क्षमता आहे, यांचा विचार आहे की या तालुक्यातल्या सामान्य माणसाचा ते विचार करू शकतील, ते वसंतदादांचं रक्त आहे. त्यामुळं नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण दादांना खासदार म्हणून निवडून द्यायचं आहे. जसं आमदार म्हणून आपण आपले आमचे नेते विक्रमदादांना निवडून दिलं, विक्रमदादांनी विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडले, वेळोवेळी सगळ्या सभागृहात त्यांनी प्रश्न मांडले, तशाच पद्धतीनं येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपले प्रश्न देशाच्या या सर्वोच्च सभागृहामध्ये विशालदादा मांडतील हा विश्वास आम्हाला आहे. आणि या विश्वासास पात्र राहून आपण दादांना दादांच्या मागे ताकद उभी करायची आहे, वेळ वाया घालवायचा नाही, सगळ्यांना सांगायचं आहे चिन्ह नवीन आहे, पाकिट चिन्ह आहे, लिफाफा हे चिन्ह.
खरंच लोकांची इच्छा असली की ह्या मतदारसंघात बदल घडला पाहिजे आणि वसंतदादांच्या नातवाच्या रूपाने तो बदल घडला पाहिजे, तर कुठलं चिन्ह मिळतंय हे महत्वाचं नाही. काही चिन्ह मिळालं, ज्याला मनाने मतदान करायचं आहे ते चिन्ह त्या धावपळीत गर्दीत हुडकून बटन दाबणार, पण भाजपचा पराभव करण्यासाठी विशाल पाटलाच लोक मतदान.
साठ महिन्यापासून आम्ही पाहतोय. पूर्वी काय झालं, माझ्यावर का अन्याय झाला या मी पळत नाही. मला कधी कधी वाटते आमच्यात अंतर्गत वाद होते त्यामुळे आम्ही राहिलो, पक्षांतर्गत वाद होते त्यात राहिलो. ह्या वेळेला निवडणुकीपूर्वी सर्व वाद मिटून, जो दोन अडीच वर्षापूर्वी वाद मिटून सगळे एक संघ झालो, सगळे आघाडी म्हणून एक संघ झालो. शिवसेनेनी निवडणूक लागायच्या महिन्याभर पूर्वीपर्यंत सांगलीची जागा मागितलीही नव्हती. मला जेव्हा काँग्रेसकडनं चर्चा झाली की विशाल पाटील काँग्रेसचे उमेदवार असतील, त्यानंतर चक्र फिरू लागले. कुठल्याही परिस्थितीत विशाल पाटील ह्या डावात नसला पाहिजे. मला कोणतरी म्हंटल कार्यकर्ता की जिंकणारा घोडा तबेल्यात बांधलाय आणि लंगडी घोडी लावलेत मैदानात. हा जो शिवसेनेने उमेदवार दिला तो काय लढण्यासाठी का जिंकण्यासाठी दिलेला नाहीये, हा उमेदवार त्यांनी पडण्यासाठी दिलेला आहे. त्यालाही माहिती आहे तो पडणार आहे म्हणून तो प्रचार करणार नाही, काय करणार नाही, वातावरण करणार नाही, यंत्र लावणार नाही. जर मी उभारलो नसतो, काल मी अर्ज मागे काढून घेतला असता, तर भाजपने जुळणी केली होती की सगळे उमेदवार काढायचे आणि भाजपचा खासदार बिनविरोधच करायचा. सुरतला गुजरातमध्ये तसं झालं त्या दिवशीच. जे लोकात चालत नाही मात्र मांडवली भानगडीत असतात, जमिनी घेणं देणं, बळकावणं, खंडण्या, असे लोक काय दिल्लीतल्या भाजपच्या लोकांना आवडतात. म्हणून त्यांना निवडून आणण्यासाठी आणि प्रामुख्यानं वसंतदादांच्या विचाराची, कदम साहेबांच्या विचाराची, काँग्रेसच्या विचाराची लोक संपवण्यासाठी हा डाव रचला गेला. ते इथं आले तर एक माणूस भेटला नाही. ज्याला भेटेल तो माणूस म्हणतो, अहो काय तुम्हाला झालंय, माघार घ्या, द्या जावा, विशालला तिकीट कशाला करा लागला. प्रत्येक जण बोललो. तरी दुसऱ्या दिवशी आम्ही पण म्हणायचो, आता एवढं भेटून गेलाय सगळ्यांना, आता काहीतरी सकाळी त्याचा बदलेल बदलेल काय तरी तरी सकाळी म्हणायचा सांगलीची उमेदवारी फायनल झालेली आहे, शिवसेना रोज सकाळी.
नीर भेटले तोंडाविल्याने.
तुमचा उमेदवार तयार नाही. उमेदवाराच्या लक्षात आलं पडणार ते पडणार, माझी आबरू जाणार, डिपॉझिट जप्त होईल, लढायला नको.
माझी लोक दिल्लीला पाठवणार. सांगलीचा लोकसभेचा खासदार हे दिल्लीत बसून, मुंबईत कुठल्या तरी बंगल्यात बसून ठरणार नाही. सांगलीचा खासदार हा सांगलीची जनता ठरवणार, जतची जनता ठरवणार, ह्या तुमच्या पूर्व भागातली माडग्याची जनता ठरवणार. त्यामुळे काही आमिष आले, आम्ही तमा केली नाही, ताकदीनं लढायचं ठरवलं. तुमच्या सगळ्यांचे मला फोन यायचे, सगळेजण म्हणायचे निवडणूक लढली पाहिजे, आता माघार घ्यायची नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. धाडसानं मी पण उभारलोय. काय राजकारणात होईल तो होईल, कोण म्हणते पक्षांना काढतील, हे करतील, ते करतील. हा पक्ष आम्ही उभा केला आहे. वसंत दादांनी नव्वद पंच्याण्णव वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाची धुरा हातात घेतली आहे. वसंत दादांनी महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष जीवन ठेवला. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात, आणि तरुण पोरांना माहित पाहिजे, कधी कधी मी बोलतो महाराष्ट्रात काय केलं वसंत दादांनी, काय केलं दादांनी, काय केलं सत्तर वर्ष काय केलं, फालतूगिरी चालू असते. मोठी मोठी धरणं बांधली, विकास केला, कारखाने उभे केले, रस्ते केले, मोठे प्रकल्प आणले. पण पक्षासाठी महाराष्ट्राच्या इतिहासात एका पक्षाचे सर्वाधिक आमदार कुठे निवडून आले असतील तर दोनशे एकवीस आमदार निवडून आले होते. ते दोनशे एकवीस आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी निवडून आले. त्यावेळेला पक्षाचे अध्यक्ष होते वसंतदादा पाटील. सगळ्यात जास्त खासदार अठ्ठेचाळीस पैकी चव्वेचाळीस काँग्रेस पक्षाचे सोमवांना खासदार निवडून आले होते. चव्हाण साहेब, अठ्ठेचाळीस पैकी चव्वेचाळीस. त्यावेळी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री होते वसंतदादा पाटील. हा काँग्रेस उभी केली, काँग्रेस वाढवली, संघटना काँग्रेसची ताकदवर केली, कार्यकर्त्यांना शक्ती दिली, ताकद दिली. वसंतदादांनी हा पक्ष वाढवला. आता आता पक्षात दोन दोन दिवसाला जाऊन येऊन जाऊन येऊन करणाऱ्यांना आम्हाला निष्ठा शिकवू नये. ही लोक काँग्रेसच्या विचाराची आहेत. जसं दुसरा अन्याय झाला, चिन्ह गेलं, हे झालं, ते झालं, तसं सांगली जिल्ह्यात सुद्धा काँग्रेस पक्षाचं चिन्ह घालवलेलं आहे. आता नवीन चिन्ह लिफाफा घेऊन ही निवडणूक आपण काँग्रेस पक्षाच्या विचाराची निवडणूक लढतोय. लिफाफा चिन्ह, लिफाफ्याच्या पुढे बटन दाबायचं आहे. सतरा नंबरला नाव आहे, पण दोन मशीन असणार. आपण ग्रामपंचायतीला बघतो कधी कधी दोन मशीन लागून लागून उभे असतात. पहिल्या मशीनवर सोळा नाव असतात, दुसऱ्या मशीनवर चार पाच नाव आहेत. पहिली मशीन डावीकडे असते, त्या लागून उजव्या हाताला जी मशीन आहे त्यातलं सगळ्यात वरचं नाव हे माझं आहे. सतरा नंबर लिहिला असेल, पुढे माझा फोटो असेल ब्लॅक अँड व्हाईट मध्ये काळा, आणि त्याच्या पुढे आपला लिफाफाचं चिन्ह असेल. त्या लिफाफाचं चिन्ह बटन दाबायचं आहे. सात तारखेला तो बंद पाकिटातनं आहेर हा तुम्ही सगळ्यांनी मला द्यायचा आहे.
आणि चार जूनला ते निकाल उघडल्यावर फक्त सांगलीचा खासदार, सांगलीचे प्रश्न, जत तालुक्याचा पाण्याचा प्रश्न एवढंच तुम्हाला टीव्हीवर दिसणार. ही ताकद आपण निर्माण करायची आहे. त्या लोकसभेत हिंदीत बोलायला पाहिजे, इंग्रजीत तख्त हललं पाहिजे, एवढं जोरात बोललं पाहिजे, शेवटी म्हटले पाहिजेत त्या पोराला द्या, जत तालुक्याला दोन चार हजार कोटी द्या, त्यांचं पाणी योजना बंद पूर्ण करा, नाही तर हा गप बसायचा नाही. एवढा आवाज आपला वाढला पाहिजे आणि तो आवाज तुम्ही मला द्यायचा आहे. का दहा वर्ष जो खासदार तिथं नेमला तो दिल्लीत बोलायलाच लाजतो, दिल्लीला जायला लाजतो, आपल्या भागातनं फक्त फिरतो, देव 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 करतो, लोकाला राजा राजा म्हणतो, मान डोलवतो आणि देवाला साकडं घालतो, देवाला साकडं घालतो की देवा तेवढा विशाल पाटील माझ्या विरुद्ध उभा करू नको, हे देवाला साकडं घालतो. पण आता देवाने ठरवले आणि जनतेने ठरवलं. आपल्याला सगळ्यांची साथ आहे, आपल्याला नशिबाची साथ आहे, आपल्याला कर्तृत्वाची साथ आहे. आणि त्यामुळे असल्या माणसाला आता घरी बसवण्याचा निर्णय हा जनतेने घेतलेला आहे. बदल अटळ आहे, बदल हा होणार आहे आणि हा बदल येणाऱ्या सात तारखेला तुम्ही सगळे करणार आहात. चिन्ह अवघड आहे, चिन्ह नवीन आहे, नाव खाली आहे, नाव वर आहे, पण तुम्ही ताकदीनं प्रत्येक घरात जाऊन बायका पर्यंत, म्हाताऱ्यांपर्यंत, वयस्करांपर्यंत चिन्ह पोचवून मतदान करून घेणं गरजेचं आहे. ह्या तालुक्याला न्यायाचं हक्काचं पाणी पूर्ण पूर्ण प्रत्येक गावात शेती शेती इंच इंच शेतीला पोचल्याशिवाय मी गप बसणार नाही. माझ्या साथीला माझ्या साथीला विक्रमदादा सावंत आहेत, माझ्या साथीला आता विलासराव जगताप साहेब आलेले आहेत आणि माझ्या साथीला डाॅ.विश्वजीत कदम आहेत. काही दिवस तुम्हाला थोडा गोंधळाचं वाटेल, कुठल्या तरी मंचावर तुम्हाला आपले नेते दिसतील. मी तुम्हाला सांगतो, आपल्या मंचावर आलेले नेते हे मनाने आलेले आहेत, मनाने. त्यांच्या मंचावर गेलेली सगळे नेते ही काही दडपणाखालती मजबुरी पोटी गेलेले आहेत. त्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या मनात एकच चिन्ह आहे आणि तो आहे लिफाफा. आणि लिफाफाच ह्या वेळेला बंद पाकिटच निवडून द्यायचा सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. खासदार, ह्या वेळेला तुमचा सगळा डाव फसलेला आहे. हा डाव उधळला, हा जनतेने उधळला, हे तुम्हाला येत्या निवडणुकीत कळणार आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, तुम्ही आमच्या घरावर खूप प्रेम केलं. आम्ही म्हणतो वसंतदादा घर, वसंतदादा घर, पण वसंतदादा घर हे घडलं हे तुम्हा सर्वांमुळे.
जेव्हा जेव्हा आम्ही अडचणीत होतो, आमच्या भागात अडचण होतो, आमच्या आजी निवडणुकीला उभारले, त्र्याऐंशी साली पोट निवडणूक झाली आपण बापू काका, त्यावेळी आम्ही अडचणीत होतो. काहीतरी आमच्या आजीने कुठेतरी कुठल्या तरी समाजाबद्दल शब्द वापरले, आमच्या सांगली मिरजेचे लोकच आमच्या विरोधात गेलेले, सीट जाते काय काय अशी परिस्थिती झालेली बसू काका. पण जत तालुक्यात त्या वसंतदादा आणि शालिनीताई हेलिकॉप्टरने फिरल्या, या तालुक्याने एक तर्फी मतदान दिलं आणि आमच्या घराला त्यावेळेला त्र्याऐंशी साली वाचवलं. वसंतदादांची मुख्यमंत्री असताना लाज वाचवली. हे तुम्ही सगळ्यांनी घडवलं. आज माझं घर अडचणीत आहे, आज तुम्ही सगळे माझ्यासाठी उभारताना पुढे येताना दिसता आहे, बघून मला खूप आनंद झाला. परवाचा कार्यक्रम आमचा एवढा मोठा झाला याचं प्रमुख कारण की तुम्ही सगळे जतचे लोक त्या कार्यक्रमाला आला आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि मलाही आता जाणीव झालेली आहे आणि म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, निकाल काही असो, मला प्रत्येक मिळणारा मत हे आशीर्वादाचं मत आहे. मला प्रत्येक मिळणारं मत हे माझ्या पुढच्या आयुष्याला ऊर्जा देणारं मत. त्यामुळे ह्याच्या पुढच्या राहिलेल्या आयुष्यात तुम्हा सर्वांसाठी काम करणं, काम करत राहणं, तुमच्या अडचणी समजून घेणं, त्या अडचणी सोडण्याचा प्रयत्न करणं, ह्यात राहिलेलं पूर्ण आयुष्य घालवलं तरी ते कमीच पडेल एवढं प्रेम तुम्ही आमच्या घराला दिलेलं आहे. वसंतदादा कुटुंब तुमच्या कायम सातत्यानं पाठिंबा राहील ही या ठिकाणी आश्वासन देतो. पुन्हा एकदा लिफाफा लिफाफा या चिन्हावर च्या समोरील बटन दाबून आम्हाला विजय करावा ही विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद दादा. या ठिकाणी या कार्यक्रमाचा आभार प्रकाश सावंत यांनी करावे.